रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
पोलिसांना टीप मिळाली आणि त्यांनी अख्खी एक्सप्रेस पालथी घातली. प्रवाशांच्या बॅगचं चेकिंग सुरू झालं. त्यातील एका प्रवाशाची बॅग उघडली आणि अक्षरशः डोळे चकाकले आहेत. नुसती झळाळी, बॅगेतून चक्क चेन, सोन्याचे आणि चांदीचे दागिने, कॉईन आणि बिस्किट नुसते दिसत होती. पोलिसांनी तातडीने मुद्देमाल आणि आरोपीला ताब्यात घेतले आहे. ही धक्कादायक घटना इतवारी एक्सप्रेसमध्ये घडली आहे. एखाद्या सिनेमात जसं सोन्या चांदीचं गबाळ हाती लागावं तसा सीन बघायला मिळतो, तसाच प्रकार गोंदियामध्ये घडलाय. रेल्वेतून सोन्या चांदीची तस्करी करण्याचा मोठा डाव दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या रेल्वे सुरक्षा दलाने उधळून लावला. एका प्रवाशाकडून तब्बल तीन कोटी अडतीस लाख रुपयांहून अधिक किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त करण्यात आलेत. गोंदिया येथे एका गोल्ड सप्लायरला या प्रकरणी बेड्या ठोकण्यात आल्या. मिळालेल्या माहितीनुसार बिलासपूर इंटरसिटी एक्सप्रेसमध्ये आमगाव ते गोंदिया दरम्यान तपासणी सुरू केली. कोच नंबर एस झिरो सिक्समध्ये एका व्यक्तीवर संशय आल्याने त्याची बॅग तपासली. त्यामध्ये सोन्या चांदीचा मोठा साठा सापडला. गोंदियाचे गोल्ड सप्लायर नरेश पंजवानी असे या प्रवाशाचे नाव आहे. तो गोंदियातील गोल्ड सप्लायर असल्याचे समोर आले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.